तुम्हाला सकाळी जाऊन स- शपथविधी घ्यायचं सोंग करता आलं आणि आता हे पैशाचं सोंग करता येत नसेल तर सोडा ना खुर्ची, द्या आम्हाला पंधरा दिवस आमच्या हाती, पा कसं सोंग करतोय आम्ही.
तुमच्या हाती सरकार द्यावं असं म्हणा.
हा, फक्त वित्तमंत्र्याचा कारभार द्या म्हणा. पंधरा दिवसात तर सगळं ओके करून टाकतोय शेतकऱ्याचं.
काय करा नेमकं तुम्ही, म्हणजे जे हे सरकार करू शकत नाही तुम्ही नेमकं काय?
बिलकुल सगळे आम्ही पाहतोय ह्या दुष्काळाची झळ सगळ्या घटकावर पोहोचणार आहे. सगळ्यांचे पगार बंद, सगळं दोन तीन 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 महिने जरी सगळं थांबून ठेवलं आणि शेतकऱ्याच्या घरात नेऊन ठेवलं, संपला विषय. शक्तिपीठ आहे, उड्डाण पूल आहे, तिकडे तुमचे मेट्रो आहे, या सगळ्या थांबवा ना. दोन तीन वर्ष नाही केलं तर काय पडते? डी पी डी सीतले दोनशे दोनशे कोटी तो पण थांबवा, आमदाराला थांबवा. तुम्हाला सकाळी जाऊन स- शपथविधी घ्यायचं सोंग करता आलं आणि आता हे पैशाचं सोंग करता येत नसेल तर सोडा ना खुर्ची, द्या आम्हाला पंधरा दिवस आमच्या हाती, पा कसं सोंग करतोय आम्ही.
तुमच्या हाती सरकार द्यावं असं म्हणा.
हा, फक्त वित्तमंत्र्याचा कारभार द्या म्हणा. पंधरा दिवसात तर सगळं ओके करून टाकतोय शेतकऱ्याचं.
काय करा नेमकं तुम्ही, म्हणजे जे हे सरकार करू शकत नाही तुम्ही नेमकं काय?
बिलकुल सगळे आम्ही पाहतोय ह्या दुष्काळाची झळ सगळ्या घटकावर पोहोचणार आहे. सगळ्यांचे पगार बंद, सगळं दोन तीन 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 महिने जरी सगळं थांबून ठेवलं आणि शेतकऱ्याच्या घरात नेऊन ठेवलं, संपला विषय. शक्तिपीठ आहे, उड्डाण पूल आहे, तिकडे तुमचे मेट्रो आहे, या सगळ्या थांबवा ना. दोन तीन वर्ष नाही केलं तर काय पडते? डी पी डी सीतले दोनशे दोनशे कोटी तो पण थांबवा, आमदाराला थांबवा.